INDIA TIMES NEWS आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उल्हासनगर शहर संघटक तथा विधानसभेचे संभाव्य उमेदवार डॉक्टर जानू मानकर यांच्या नेतृत्वात अंबरनाथ पूर्वेकडील पालेगाव ते गायकवाडपाडा या रस्त्याच्या दुरुस्तीबाबत पालेगाव येथील अनेक स्थानिक रहिवासी तथा रिक्षाचालकांच्या प्रमुख उपस्थितीत अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाला पुन्हा एकदा निवेदन देत स्मरणपत्र. एका खासगी समारंभासाठी मुख्यमंत्री येणार असल्याने गत 4 महिन्यापूर्वीच दुरुस्ती झालेल्या सदर रस्त्याची दुरवस्था म्हणजे खऱ्या अर्थाने अंबरनाथ नगरपालिका अधिकारी तथा कंत्राटदार यांच्या माध्यमातून झालेल्या भ्रष्टाचाराच्या विकासाचे हेच का ते अंबरनाथ पॅटर्न, असा उद्विग्न सवाल उपस्थित करीत आगामी 2 दिवसात सदर रस्त्याची दुरुस्ती न झाल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करणार, डॉक्टर जानू मानकर यांचा पालिका प्रशासनाला इशारा. अंबरनाथ पूर्वेकडील पालेगाव ते गायकवाडपाडा या रस्त्याची दुरवस्था झाली असून सदर रस्त्यावर पावसामुळे पडलेल्या खड्ड्यांमुळे खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे असा प्रश्न सदर रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या दुचाकीस्वार, रिक्षाचालक तसेच पादचाऱ्यांना पडला असून अनेक वेळा सदर रस्त्यावर प्रवास करणाऱ्या रिक्षाचालक तसेच दुचाकीस्वारांचे अपघात देखील झाले आहेत. परिणामी सदर रस्त्याच्या दुरुस्तीबाबतचे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पालेगाव विभाग प्रमुख राजेंद्र मानेरकर तसेच शाखा प्रमुख संजय बांगर यांच्या माध्यमातून दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी पालिका प्रशासनाला देऊन देखील काहीच कारवाई न झाल्याने अखेर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उल्हासनगर शहर संघटक तथा विधानसभेचे संभाव्य उमेदवार डॉक्टर जानू मानकर यांच्या नेतृत्वात स्थानिक रहिवासी तथा अनेक रिक्षाचालक बांधव यांच्या माध्यमातून नगरपालिका प्रशासनाला सदर रस्त्याच्या डागडुजीबाबत स्मरणरूपी निवेदन पुन्हा एकदा अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाचे उपमुख्याधिकारी राऊत तसेच कार्यकारी अभियंता पनाळे तथा तडवी यांच्या प्रमुख उपस्थितीत देण्यात आले. सदर प्रसंगी त्यांच्या समवेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अंबरनाथ उपसंघटक प्रकाश कांबळे, पालेगाव अंबरनाथ विभाग प्रमुख राजेंद्र मानेरकर, शाखा प्रमुख संजय बांगर तसेच उपविभाग प्रमुख पालेगाव रमेश वारेंगे तथा पालेगाव ग्रामस्थ तथा रिक्षाचालक मालक संघटनेचे अनेक पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच आगामी 2 दिवसात सदर रस्त्याबाबत यथायोग्य डागडुजी सुरू न झाल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा देखील डॉक्टर जानू मानकर यांनी पालिका प्रशासनाला दिला. Bureau report, India Times News.
आज पालेगाव येथील ग्रामस्थ आणि शिवसेनेचे पदाधिकारी यांनी आज सगळ्या गावकऱ्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यात सगळ्यात मोठी समस्या जी होती ती म्हणजे गायकवाडपाडा ते पालेगाव हा जो यांचा वहिवाटीचा रस्ता आहे हा प्रचंड खराब झालेला आहे. त्याच्यातून अक्षरशः फोर व्हीलर गाडीचा बी ॲक्सेल तुटेल की काय अशी अवस्था आहे. रिक्षावाल्यांची तर सोयच नाही, मोटरसायकलवाल्यांची कितीतरी ॲक्सिडेंट झाले, काही महिला डिलिव्हरीला जाताना मध्ये रस्त्यात डिलिव्हरी झाल्या. एवढी वाईट अवस्था या रस्त्याची सध्या झालेली आहे.
आम्ही नगर परिषदमध्ये चौकशी करण्यासाठी आलो असता असं माहीत पडलं की 4 ते 5 महिन्यापूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्या रस्त्याने येणार होते, म्हणून 4 महिन्यापूर्वीच त्या रस्त्याची डागडुगी झाली आणि 4 महिन्यापूर्वी डागडुगी झालेली असताना सुद्धा आज त्या रस्त्याची अवस्था पूर्वीपेक्षा पण खराब आहे. याचा अर्थ हा आहे की तिथला जो कॉन्ट्रॅक्टर आहे, टेंडर घेणारा जो आहे, रस्ता बनवणारा आहे, त्याने शेण खाल्लं की सिमेंट खाल्लं? जर 4 महिन्यानंतर जर ही रस्त्याची अवस्था आहे आणि त्या रस्त्यावर 6-6 महिन्यातून एक एक वर्षातून कंटिन्यू कामं चालू असतात आणि त्याच्या नावावर बिलं हे नगर परिषद अंबरनाथमधून निघत असतात. त्यामुळे आता याच्यावर सोल्युशन काढण्यासाठी ग्रामस्थांना घेऊन आम्ही इथं सीओ साहेबांना भेटण्यासाठी आलो असता सीओ साहेब तर आज रसाळ साहेब हजर नाही आहेत, तेव्हा आम्ही राऊत साहेबांना भेटलोय, उपमुख्याधिकारी, त्यानंतर पन्हाळे साहेब आणि तडवी साहेब म्हणजे डेप्युटी इंजिनियर आणि ब्रांच इंजिनियर यांनी आमचे मुद्दे समजून घेतले, रस्त्याची अवस्था बघितली आणि 2 दिवसामध्ये तो रस्ता पूर्ववत करून त्याच्यावर काम पूर्ण करून नागरिकांना गैरसोय होणार नाही याची हमी दिली. आम्ही 2 दिवस वाट बघणार की तो रस्ता पूर्ववत होतो की नाही, नाहीतर मग शिवसेना स्टाईलने तो रस्ता कसा दुरुस्त करायचा आहे हे सुद्धा शिवसैनिकांना चांगलं ठाऊक आहे. आम्ही हेच सांगण्यासाठी शेवटचं निवेदन नगर परिषद अंबरनाथ इथे देण्यासाठी आलोय.
ओके.